तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फ्रीजसाठी कव्हर कसं शिवायचं. तसेच मी या अगोदर पण दाखवलेलं आहे, पण आज वेगळ्या पद्धतीचं कव्हर दाखवत आहे. तर सर्वात अगोदर आपण हे जे टॉपचं माप आहे ते मोजून घेऊया.
तर सर्वात अगोदर आपण हे टॉपचं माप मोजून घेऊया. तर बघा इथे लांबी भरत आहे वीस पॉईंट पाच इंच, त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. आणि रुंदी पण बघा इथे मी दरवाजा नाही घेतलेला, त्यामध्ये फक्त दरवाजाच्या पाठीमागचंच माप घेतलेलं आहे, तर ते एकोणावीस इंच भरत आहे. आणि त्यानंतर इथे उंची आहे ही आपली भरत आहे चाळीस इंच. तुमचं जे काही माप असेल फ्रीजचं ते तुम्ही अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते.
तर बघा अशा पद्धतीने मी ही माप, तर बघा लांबी होती इथे वीस पॉईंट पाच इंच, त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे एकवीस पॉईंट पाच इंचाची आपली लांबी असणार आहे. रुंदी म्हणजे पुढच्या टॉपपासून तर म्हणजे पुढून दरवाजापासून तर मागच्यापर्यंतचं अंतर एकोणावीस इंच होतं आणि उंची माझी चाळीस इंच आहे. तुमचं जे काही माप असेल ते त्या पद्धतीने तुम्ही फ्रीजचे माप कटिंगसाठी टाकून घ्यायचे आहे. तर घेतलेल्या मापानुसार मी इथे बघा गोणी कट करून घेतलेली आहे. तर बघा याची लांबी मी इथे घेतलेली आहे साडे एकवीस इंच आणि रुंदी घेतली आहे एकोणावीस इंच. ठीक आहे. त्यानंतर मी इथे साडीपासून बनवणार आहे. तुम्ही कोणताही कापड घेतलं तरी पण चालणार आहे. गोणीमुळे वॉटरप्रूफ राहील, त्यामुळे मी टॉपच्या कापडासाठी गोणी कट करून घेतलेली आहे. आता
त्यानंतर मैत्रिणींनो मी ही जी साडी आहे ती अशा पद्धतीने फोल्ड करून घेतली, म्हणजे मला चेक करायचं होतं की गोणी अशा पद्धतीने लांबी रुंदीला बसते की नाही. तर अशा प्रकारे फोल्ड केली आणि त्यावरती गोणी ठेवून बघितली तर बरोबर बसत होती. तर अशाच पद्धतीने आपण कट करून घेऊ, पण त्या अगोदर आपल्याला या साडीची लेस काढून घ्यावी लागेल.
तर मला ही लेस अगोदर काढून घ्यायची होती, कारण की नंतर मग आपण ती वरतून लावू शकतो. तर अगोदर मी ही जी लेस आहे ती उसवून घेते
आणि ही लेस लगेच पटकन उसवल्या जाते, कारण की साडीला लेस लावलेली टीप एकदम कच्ची टीप असते. आणि अगोदर जशी आपण फोल्ड केली होती सेम त्याच पद्धतीने आपण ही साडी पुन्हा अशा प्रकारे फोल्ड केली. अस्तरसाठी पण आणि मेन फॅब्रिक म्हणून पण आपण ह्याच साडीचा कपडा वापरणार आहोत. तर गोणीपेक्षा वाढवच कपडा मी इथे कट करून घेतलेला आहे. तर बघा मध्यभागी गोणी ठेवून घ्यायची आणि अशा पद्धतीने वरतून पुन्हा आपण हा साडीचा कपडा ठेवून यावरती क्विल्ट करून घेणार आहोत तिरप्या तिरप्या टिपा मारून. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्टिंग करायला सोपं पडेल, कारण की साडीचा कपडा पण खूप सुळसुळा असतो आणि तीनही फॅब्रिक एकत्रित राहावे यासाठी आपल्याला अगोदर टाचणी लावल्यामुळं स्टिच करायला बरं पडतं. आता हा कपडा आपण जरा वेळ साईडला ठेवू आणि दोन्ही साईडच्या पार्टची अगोदर कटिंग करू आणि नंतर यावरती क्विल्टिंग करून घेऊ. तर मी इथे फुल बॉडी कवर बनवत आहे फ्रीजचं. या अगोदर मी वरचंच दाखवलेलं आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला देऊन ठेवेल अगोदरच्या फ्रीज कवरची. आता ही राहिलेली साडीची लेस आहे ती मी उसवून घेतलेली आहे, अगोदर पूर्णपणे नव्हती उसवलेली. आता त्यानंतर आपल्याला ही साडीची जी उंची आहे त्या पद्धतीने अशा प्रकारे ही साडी फोल्ड करून घ्यायची आहे आणि डबलमध्ये मी इथे म्हणजे फोल्ड घेतलेली आहे, कारण की मी इथे उंची बघितली साडीची तर इथे त्रेचाळीस इंच भरत होती आणि आपल्याला चाळीस इंच हवी होती. नंतर आपण खालच्या साईडने डबल फोल्ड करू शकतो आणि रुंदी आपल्याला इथे एकोणावीस इंच घ्यायची होती आणि त्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे कडेच्या साईडला फोल्ड करण्यासाठी, किंवा एकोणावीसपेक्षा जास्त कितीही असलं तरी तुम्ही ते एक्स्ट्राचं फोल्ड करून घेऊ शकता. तर मी इथे बरोबर अशा पद्धतीने एकोणावीसपेक्षा जास्त म्हणजे बावीस तेवीस इंचाची इथे रुंदी घेतलेली आहे आणि डबलमध्ये साडी टाकून घेतली आणि इथे आपण एक टाचणी लावून घेतली. आणि इथे मी गोणीचा वापर नाही करणार साईडच्या कापडासाठी, फक्त साडीचाच कपडा आहे तोच मी इथे डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे, कारण की गोणी नाही वापरली. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये पण गोणीचा वापर करू शकता क्विल्टेड करण्यासाठी, पण मी फक्त आपल्याला धुळीपासून डस्टपासून वाचवण्यासाठीच कवरची गरज असते, त्यामुळं शक्यतो साडीची ते डबल फोल्ड करून घेतलेली आहे. आणि पुन्हा पुन्हा रुंदीचं माप पण चेक करून घेत होते, म्हणजे आपल्याला हे कट करायला पण सोपं पडतं आणि साडीचा कपडा खूप सुळसुळा असतो, त्यामुळे ते काळजीपूर्वकच करावं लागतं. आणि इथे बघा कट करून झाल्याच्यानंतर मी इथे ठिकठिकाणी अगोदर टाचणी लावून घेते, कारण की अजून आपल्याला अजून एक पार्ट कट करायचा आहे, तोपर्यंत हा पार्ट पण आपण जरा वेळ साईडला ठेवणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे आणि ह्याच मापाचा आपल्याला अजून एक पार्ट कट करून घ्यायचा आहे दोन्ही कडेला लावण्यासाठी. ठीक आहे, तर मी याचंच माप चेक करून घेतलं रुंदीचं आणि सेम त्याच पद्धतीने आपण ही साडी आहे ती अशी उंचीनुसार फोल्ड केली डबलमध्ये. आणि आता हा कपडा जरा वेळ साईडला सरकवते, कारण की जागा पुरत नव्हती इथे त्यामुळे, आणि व्हिडिओमध्ये पण पूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवायचं असतं तुम्हाला पण, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने ही साडी फोल्ड करून घेतली. पुन्हा मी माप चेक करत होते, तर मी इथे तेवीस इंच रुंदी घेतली होती, कारण की एक्स्ट्राचं मी नंतर फोल्ड करणार होते. आणि बघा उरलेली साडी मी कट करून घेतली. आणि बघा इथे पण आपण अगोदर जशी टाचणी लावली होती सेम त्याच पद्धतीने ह्याही कापडाला आपण टाचणी लावून घेतलेली आहे आणि ह्या दोन्ही कडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि जो टॉपचा पार्ट आहे त्याला पण आपल्याला क्विल्ट करायचं आहे. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते.
तर चला सुरुवात अगोदर आपण ह्या जो टॉपचा पार्ट आहे याला क्विल्टिंग करून घेऊ, तिरपे तिरपे टिपा मारून.
आणि क्विल्टिंग करण्यासाठी मैत्रिणींनो मी इथे शक्यतो पाच नंबरची शिलाई देत असते. आणि क्विल्ट करता करता माझी बॉबिन पण संपली होती, तर मी इथे बॉबिन पण भरत आहे. मला एक कमेंट पण आली होती बॉबिन कशी भरता म्हणून दाखवा. तर बघा अशा पद्धतीने म्हणजे मी अशीच म्हणजे जे वरचं व्हील असतं ना त्यावरतीच बॉबिन भरत असते, वेगळी काय पद्धत नाही माझी, सिम्पलच आहे. तरी पण मी दाखवून दिली या व्हिडिओमध्ये, फास्टमध्ये का होईना पण दाखवली तुम्हाला. आणि राहिलेल्या कापडाला पण आपण क्विल्टिंग करून घेऊ.
आणि बघा तिरप्या तिरप्या टिपा मारून झाल्याच्या नंतर हे चारही बाजूनी म्हणजे तीन बाजूनी जो एक्स्ट्राचा कपडा आहे ना तो आपल्याला अशा प्रकारे डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, कारण की एका साईडने आपली फोल्ड आली होती. तर बघा मी स्ट्रेट कट केला आणि हा जो कपडा आहे एक्स्ट्राचा साडीचा तो अशा पद्धतीने आतील साईडने टर्न करून घेतलेला आहे, म्हणजे डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहे राहिलेल्या तीनही बाजूनी. म्हणजे गोणीपेक्षा वाढवच कट केला होता मी, आपल्याला दुसऱ्या कापडाची पायपिंग करण्याची गरज नाही पडली. हाच आहे हाच साडीचा कपडा आपण इथे फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आपण हे तीनही साईडने फोल्ड करून घेतलेला आहे आणि बघा टॉपच्या साईडने म्हणजे वरच्या साईडने ते अशा पद्धतीने दिसत आहे. आता क्विल्टिंग होऊन फायनल माप किती राहिलेलं आहे ते पण सांगते. तर बघा इथे रुंदी आपल्याला एकोणावीसच इंच हवी होती आणि लांबी मी इथे घेतली होती साडे एकवीस इंच. तर जेवढं माप पाहिजे तेवढंच आपण इथे स्टिच करून घेतलेलं आहे टॉपच्या पार्टसाठी.
आता यानंतर मैत्रिणींनो मी इथे चारही बाजूनी जी साडीची लेस निघालेली आहे तीच आपण लावून घेणार आहोत, म्हणजे आणखीन फिनिशिंग सहित आपलं हे खूप सुंदर असं हे कव्हर दिसणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही चारही साईडने लेस आहे ती स्टिच करून घेऊ. इथं आल्याच्या नंतर बघा अशा पद्धतीने बोट ठेवायचं आणि सिंपल फक्त ही जी स्ट्रीप आहे ती अशा पद्धतीने फोल्ड करायची, म्हणजे त्या अशा पद्धतीने हा कोना तयार होतो. मी इथे एक टाचणी लावून घेते. मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण ही चारही साईडनी लेस आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. बघा लेस लावल्यानंतर किती सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या ह्या टॉपच्या पार्टला. ठीक आहे, आता यानंतर जो साईडचा पार्ट आहे तो पण आपण स्टिच करून घेऊ. तर बघा मी इथे साडीची पूर्ण उंची घेतलेली होती आणि इकडनं बघा मी अशा पद्धतीने टाचणी लावून घेतलेले आहे, कारण की आपल्याला डबल भाग आहे तो अगोदर स्टिच करून घ्यायचा आहे त्यासाठी.
तर बघा अशा प्रकारे आपण या कडेची जी साईड आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरच्या साईडने पण स्टिच करून घेऊ शकता लगेचच, किंवा मग डायरेक्टली तो कडेचा पा साईडचा पार्ट जोडताना स्टिच केलं तरी पण चालेल. तर अशा पद्धतीने आपण एक रुंदीची साईड आणि एक लांबीची साईड आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. तर दुसरा पार्ट पण मी सेम ह्याच पद्धतीने जी कडेची बाजू होती ती जोडून घेते. तर बघा ह्या पार्टची पण आपण ह्या कडेची साईड आहे ती जोडून घेऊया, जशी आपण पहिल्या पार्टची जोडली सेम त्याच पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या दुसऱ्या पार्टला पण एक साईडचा पार्ट आणि एक रुंदीच्या पार्टने आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. आता हे साईडचं पार्ट जोडण्या अगोदर तुम्हाला जर कडेकडेला इथे जर पॉकेट बनवायचे असेल तर तुम्ही इथून साधारण चार इंच खाली सोडून इथे तीन पॉकेट बनवू शकता. पण मी काय पॉकेट वगैरे बनवणार नाही, कारण की या अगोदर मी पॉकेटवाला बनवलं होतं, आता हे विदाऊट पॉकेटचं बनवत आहे. तर बघा त्यानंतर आपण जिकडनं आपली कडेची साईड आहे तर दोन कडेच्या साईडने आपल्याला हे अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि इकडनं जो एक्स्ट्राचा पार्ट होईल तो मी डबल फोल्ड करणार आहे, कारण की इकडं आपला कट केलेला पार्ट आलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण पार्ट ठेवून घेतलेला आहे. त्यावरती बघा म्हणजे राईट साईड रॉंग साईड असं काहीच नाही, कारण की आपण आता डबलमध्ये कपडा घेतलेला आहे. आणि या पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे कडेपर्यंत. आणि एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ते आपण नंतर डबल फोल्ड करून घेऊ. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेते. तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो रुंदीची साईड होती ती जोडून घेतलेली आहे. म्हणजे बघा स्टिच केल्याच्या नंतर आपला वरच्या साईडने अशा पद्धतीने दिसणार आहे. आता हा जो एक्स्ट्राचा जे काही फॅब्रिक असेल हे आपल्याला आतील साईडने टर्न करून म्हणजे असं स्टिच करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आतली साईडने दाखवते तुम्हाला. ठीक आहे. ही बघा ही आतली साईड आहे आणि हे जे फॅब्रिक आहे हे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे डबल फोल्ड करून घेतलं तर अतिशय चांगलं होईल. अशा पद्धतीने इथून तिथून आपल्याला हा जो कपडा आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. कारण की मी एकोणावीस इंच रुंदी होती तर त्यामध्ये मी दोन तीन इंच एक्स्ट्राच घेतला होता, का तर आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करता यावा त्यासाठी. आता मी इथे अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. किंवा तुम्ही हे टाचणी लावून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा फ्रीजवरती ठेवून बघा व्यवस्थित आहे की नाही, कारण की कधी कधी काय होतं वाकडं तिकडं पण होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे अगोदर असं टाचणी लावून घ्या आणि एकदा फ्रीजवरती टाकून बघा आणि थोडंफार तुम्हाला काही म्हणजे दुरुस्त करावंसं वाटेल तर पुन्हा टाचणी काढून व्यवस्थित टाचणी लावून बघा पुन्हा. ठीक आहे. तर चला आता मी यावरतीच स्टिच करून घेते व्यवस्थित. बघा अशा पद्धतीने जशी टाचणी लावलेली आहे तशीच मी इथे स्टिच पण करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या कडेकडेने स्टिच पण करून घेतलेला आहे हा पार्ट आणि इथे पण स्टिच करून घेऊ. तर दुसऱ्या साईडने पण आपण अशाच पद्धतीने इकडच्या साईडने जसा आपण हा पार्ट स्टिच करून घेतला सेम त्याच पद्धतीने इकडच्या साईडचा पण पार्ट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा हा पण पार्ट मी अशा पद्धतीने जोडून घेणार आहे. ठीक आहे, अगोदर रुंदीची साईड आहे ती आपल्याला जोडून घ्यायची, नंतर हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे हा आपल्याला आतील साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इकडच्या साईडने पण हा जो पार्ट होता तो कडेच्या साईडने फोल्ड करून टीप मारून घेतलेली आहे या पद्धतीने. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या बॉटमच्या साईडने डबल फोल्ड करून घेऊ शकता, पण माझा हे साडीचा जो कपडा आहे ना हा धागा न निघणारा जाड भाग आलेला आहे, त्यामुळे मला काय डबल फोल्ड करण्याची आवश्यकता नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही इथे आपण जशी इथे लेस लावली सेम त्याच पद्धतीने तुम्ही हे बॉटमला पण लेस आहे ती लावू शकता किंवा फ्रिल पण अटॅच करू शकता एक्स्ट्राची, पण मी काहीच नाही केलेलं आहे, असंच ठेवलेलं आहे ॲज it is. आणि इकडच्या साईडचा पण पार्ट आपला रेडी आहे. तर चला आता मी तुम्हाला फ्रीजला घालून पण दाखवते म्हणजे कसं दिसतंय फायनल लुक हे पण तुम्हाला कळेल. आणि हे तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल आहे आणि मशीन वॉश पण करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे जे कव्हर आहे ते फ्रीजला व्यवस्थित अशा पद्धतीने घालून घेत आहोत. म्हणजे बघा ज्या ताईंना फुल बॉडीसाठी कव्हर हवं होतं त्या ताईंसाठी आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल असा ठरणार आहे. आणि लेस दिल्यामुळे बॉर्डर पण खूप छान दिसते. आणि त्याचबरोबर मी हे पूर्णपणे म्हणजे जमीन लेवलला झालेला आहे, तुम्ही हवं तर थोडंसं उंचीला कमी पण करू शकता, पण माझं जास्तीच झालंय ते मी नंतर डबल फोल्ड करून पण घेऊ शकते. आणि त्यानंतर इकडच्या साईडने पण बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आणि जर तुम्हाला तर एकदम जवळून दाखवते मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला एकदम जवळून कसं दिसतंय ते कळेल. बघा टॉपच्या साईडने आपण इथे गोणीचा वापर केला आहे, आपण कसं फ्रीजवरती काही ना काही ठेवतच असतो त्यामुळे ते वॉटरप्रूफ असं असणार आहे. आणि त्याचबरोबर खालच्या साईडने डायरेक्टली बॉटमपर्यंत आहे. तुम्ही हवं तर इथे पॉकेट पण बनवू शकता, जसे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे फ्रीज कव्हरच्या. आणि ह्याला पण तुम्ही थोडंसं सा साधारणतः चार बोटं खाली सोडून इथे तुम्ही तीन पॉकेट अटॅच करू शकता. सेपरेट पॉकेट बनवायचे आणि त्याला तीन ठिकाणी स्टिच करायचं, अगदी सिंपल आहे. आणि बघा इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने दिसत आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला हे जर फ्रंटच्या डोअरला इथे पण जर कव्हर करायचं असेल तर तुम्ही जसं आपण हा साईडचा कपड जसा स्टिच केला सेम त्याच तितक्याच मापाचा आपल्याला इथे पण कपडा घ्यायचा आहे आणि इथे डोरीने बांधून टाकायचे. पण मला तरी वाटत नाही एवढी आवश्यकता की फ्रंटच्या बाजूने पण आपण कव्हर करायला पाहिजे. जर ज्या ताईंना करायचं असेल त्या ताईंसाठी सांगते.
तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा फ्रीज कव्हरचा व्हिडिओ, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि जाता जाता मैत्रिणींनो व्हिडिओला प्लीज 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 लाईक करा आणि कमेंट करून पण नक्की सांगा.